नमस्कार. घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरे जावे लागते. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टीमुळे त्रास होतो असं वास्तुशास्त्रही सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात याबाबत नियमही सांगितलेले आहेत की रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावे. वास्तुशास्त्राचं महत्त्व असे केलेले आहे की घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कोठे ठेवायच्या याबाबतही सांगितलेल्या गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवनात अडचणीच येत नाही असेही सांगितले जाते. रात्री झोप ही नीट लागत नाही, पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असूनही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागू शकतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही, विनाकारण काही ना काही विचार मन खात असते. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं कठीण असतं. वास्तुशास्त्रानुसार काही नियमाचं पालन केल्यास या अडचणी काही प्रमाणात कमी होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे असावे. जर तुम्ही उलट झोपला तर त्याचे वाईट अनुभव येतात. म्हणजे दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोके करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असं झोपल्यास आरोग्यविषयक तक्रारीचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजे पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेलाच असावेत. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचे आयुष्य वाढतं. शारीरिक आणि मानसिक तणावातून दिलासा मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं जातं. यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा होत नाही असंही मानलं जातं. दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात.
स्मशान ते अशा पद्धतीने ठेवले जाते. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्याने वास्तुशास्त्रात म्हटले जाते की उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुख समृद्धी प्राप्त होते. तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम करते, तसेच धनहानी, मृत्यू आणि आजाराचं भयही राहत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.